श्री गजानन भक्ती विजय अध्याय सहावा प्रारंभ. श्री गणेशाय नमहा. श्री सरस्वते नमहा. श्री दत्तात्रेया नमहा. श्री गुरुदेवाय नमो नमहा. गणेश आणि सरस्वती दोघेही कृपामूर्ती, त्यांची करिता स्तुती, ज्ञान वैभव प्राप्ती ते. श्री गुरु सम सांभाळिता कोणी नाही तत्वता, राखन त्यांचे होता धाक नाही त्रिभुवनी. म्हणून शरण जातो श्री गुरुला, निर्माया जीवे ज्ञान झरा, सत्यतेची वदन्याला दास गणू प्रार्थितो. दास गणू माझी आई, हात धरोनी मज खेळवी, त्या खेळण्यात आनंद दावी, भक्ती वैभवी डोलता. अज्ञान मती मंद केवळ, परिकृपा कर डोईवर, तेने पाहिले भांडार, ज्ञान मार्गे क्रमताना. सुवर्ण पात्र दिले हाती, त्यात अमृताची घुटी, केशर कस्तुरी त्रुटी, चवी साजरी जिवे हो. बत्तीस दाताचे बत्तीस लक्षण, जिवेचे लक्षण विलक्षण, तिला कोंडूनी दिले वळण, सत्य तेच वदण्याचे. म्हणून वदते रसना, तीच होय गती ज्ञाना, गुरुरायाच्या चरणा दास गणू कृपे वंदितो. ध्रुव प्रल्हादा मार्ग दाविला, तैसा मार्ग मज मिळाला, धन्यत्व दिले नारायणाला दास गणू आईने. त्या मातेच्या विश्वासे गजानन गुण गातसे, कमी अधिक यात खासे, त्यांचे चरणी अर्पितो. नारायण गोविंदा नमितो तुझ्या पदारविंदा, दामोदरा हे मुकुंदा देई आनंद सर्वदा. संत कृपेवर माझा भरवसा, तू चालक जगन्निवास, धरोनी मार्गी तुझी आशा, गजानन गुणाते गातो. मंगलाचेही मंगल, तुझे हृदय ते निर्मल, शुद्ध माझे हृदय पटल, तुझ्या कृपे ठेवीजे. आशा ठेवूनी आलो तुझे द्वारी, पुरविशी इच्छा तुझी थोरी, दया करीसी वदनावरी, मी तो दास गणूचा. आस माझी पुरेल, म्हणून विश्वासे बोल, वाटते हृदयी विशाल, दया ठेविली दयाळा. जरी न हे ऐसे झाले, तरी तुझे तूच मोडिले, ब्रीदवाक्य ते खोडिले, भक्ती मार्गी नेताना.
तरी हे मुकुंद केशवा, बुद्धी द्यावी माधवा, आनंद मला द्यावा, तुझे चरणी नित्य हा. बंकट घरी भक्त जमती, त्यांचे सांगतो यथामती, दासगणू गाथा हाती, घेऊनी सत्य लिखित ते. भक्त जमती परोपरी, लाडू पेढे प्रसादी थोरी, कामास्तव मागे उरी, समोर नित्य खावया. श्रावण मास अति उत्तम, संत संगीत प्रभावी रंग, सेवेत असती भक्त दंग, नेमके ते साधाया. मक्याची गाडी भरलेली, पाहती भक्त मंडळी, जिभे वाटी चवी भली, घ्यावी शुद्ध भावने. सहज म्हणती सर्वजण, संत राये देऊ कणीस भाजून, मळ्यात याचे प्रयोजन, सर्व मिळोनी करूया. मात मानली बंकटाने, सर्वास नेले प्रेमाने, विहिरी भोवती शेकोट्याने, रंग भरला त्या समयी. आगट्या पेटल्या भराभरा, गिनतीत त्या होती बारा, तेने धूर झाला पुरा, गगनी लोळते दिसती. चिंच आंबा नारळ झाड, यांत शिरला धूर फार, त्यावरी मधमाशा थोर, पोळासह होत्या हो. धूर लागता माशा उडाल्या, सर्वांनी त्या पाहिल्या, जो तो घेऊनी कणसाला, खात खात पळाले. खाण्यास नाही विसरले, दूर जाऊनी थांबले, संतास म्हणती यावे भले, पळोनी या गुरुराया. संत मनी विचार करीती, काय बेटे मस्ताविती, संकटी मला साहाय्य न करीती, उलट पाहती दुरोनी. माशांच्या गोंगाव्याने, संत दिसेना कोठे तेने, जागोजागी काटे त्याने, संत अंगी रुतलेले. बंकट मनी दुःखी झाला, संताजवळ येऊ लागला, जाणीव झाली संताला, तो वदती माशांना, जा माशानो त्वरा करा, भक्त बंकट माझा खरा, त्याला न द्यावा त्रास जरा, चला आपुल्या स्थानी जा. माशा उडल्या एकसरा, चालल्या त्या भराभरा, आज्ञाप्रमाण हा खरा, चमत्कार दाविण्याते. सर्व पाहती प्रकार, बंकट येता झाला सत्वर, म्हणे क्षमा करा सर्वेश्वर, त्रास माझ्या कारणी हो. बंकटा तू लक्षात घेई, खाऊ तेवढे ही मंडळी, पुढे काय गती पाही, लक्ष देऊनी संसारी. अरे माझीच अवघी ही रूपे, कसे करावे कुणावर रुसावे, आनंदे सर्व ओळखावे, आपुले परके कोणते. माशा तरी मीच झालो, कणसात होतो मीच भरलो, धूर रूपे मीच व्यापलो, डांगोडांगी सत्यची.
तुझ दाखवाया व्यवहार हा केला येथे घोर. ध्यानी धरी तरी चतुर पुढे सर्व व्यवहारी. सोनार पाही काटे नीट तया न दिसे काही तेथ. अंग दिले चोखट जणू न काही जाहले. बंकट होता रुदन करीत त्या ते सर्व काटे दिसत. तो रोधुनी श्वासाप्रत काटे बाहेर फेकले. ती पाहता योग्यता सर्वा वाटली धन्यता. ठेविती पदी माथा प्रेमभावे आदरे. संध्याकाळ झाल्यावरी सर्व गेले घरोघरी. समजाविती परोपरी व्यवहार बंकटा. आता नको करू वरवर भक्तांची त्या घरावर. लालची रमती पाहुनी व्यवहार नुसते खाण्या पायी रे. बंकटाने मानली मात वैभव दिले संताप्रत. दर्शनास दिली वेळा नित्य त्याच समयी दर्शन ते. आनंदी ठेवूनी बंकटा संत निघाले आकोटाला. तेथे कोतशा अलीचा शिष्य भला भेटीस्तव पातले. तो आकोटच्या सान्निध्यासी राहत होता अरण्यासी. हरिस्मरण अहर्निशी संसारी रमोनिया. समसमान तेच भेटती नीर मिळे नीराप्रती. एकात्मता दोघाप्रती वेगळेपण कैचे त्या. समरस झाले पाहता पाहता सारख्यासी सारखे मिळता. न राही परकेपणा नेत्री प्रेम दाटले. त्या प्रेमा काय वर्णू स्वर्ग सुख अनुभवती जणू. सुखाप्रती काय वानू न वर्णवे सोहळा तो. चालते बोलते ईश्वर एक हरी तर एक हर. रामकृष्ण सर्वेश्वर पाहण्याप्रती वाटती. वशिष्ठा परी एक दुसरा पाराशरा परी देख. जान्हवी गोदेचे दोन्ही काठ परोपरी भासती. एक हिरा कोहिनूर एक कौस्तुभ साचार. एक वैनतेय एक कुमर सती वानरी अंजनीचा. दोघे एकमेका भेटले आनंदी दोघे झाले. एका आसनी बैसते झाले स्वानंदे हितगुजा. उत्तम तुवा नरसिंगा केले परमार्थी सुख साधिले. ध्यानात मी अनुभवले सुख योगी याचे ते. अघटित घडे योग क्रियेत त्याचा न लागे कधी अंत. तो ना कळे सामान्य जनात तू ते योग्य जाणाया. सर्व सार लपवाया पिसा बनलो अवलिया. उपाध्यांना उडवाया वेडा बळेच रे बनलो. कर्म भक्ती योग तीन मार्ग निवडक त्याची फलश्रुती ती एक. शास्त्राधारे पाहता बाह्य स्वरूपे भिन्न भिन्न त्याचा नसावा अभिमान. खरा बोध हाची जाण साधना ती साधाया.
नरसिंगासी समजाविती, प्रपंचाची नसावी गोडी, पुत्र पौत्र व्यवहारी, गोडी नसावी अंतरी. गारे परिवर्तावे, संसारी असोनी विरक्त असावे, अपेक्षा विरहित असावे, सचिदानंद ठाई रे. त्यासी अशक्य नच काही, तुम्ही आणि शेषशायी, एकरूप आहो पाही, जन जनार्दन भिन्न नसे. नरसिंग म्हणे बंधुराया, महत प्रयासे आला भेटाया, दाविली दया आणि माया, धन्य धन्य गणेश तू. अशाश्वत हा प्रपंच, मानव पदोपदी पडे पेचात, ऊन सावली परी सतत, फेऱ्या घालती व्यवहारी. प्रपंच हा कडू महान, तो वळवळे पहा जाणून, मोक्षमार्गी रमता जाण, ही जाणीव देतसे. आंधळ्याने पहावा दरवाजा, हाती येता कंडू त्याचा, खाजवी सोडून दरवाजा, पुन्हा फिरतो पाहण्या. ऐसा हा प्रपंच गाडा, रेतीचा महाल माडा, होईल त्याचा कधी कोंडा, ना ठावे गजानना. तुझ्या उपदेशे मी धन्य, साहीन यातना भक्ती कारण, माया मोह सारून, भक्ती वैभव जोडेन. देह प्रारब्धा परिभोग, भोगणे या भूमीवर, तेथे न चाले कुणाचा जोर, व्हावया ते होणारची. नरसिंग म्हणे देवराया, वरचेवरी यावे भेटाया, व्यवहार सर्व सोडूनिया, भक्तिस्तव माझ्या रे. भरत आणि श्रीराम नव्हते भिन्न देही जाण, तेवी तू मजसी प्रमाण, उद्धार व्हाया कारणे. सत्य तत्वे जे का संत, ऐसे प्रेम तेथे घडत, दांभिक ते भांडणात वेळ आपुला घालिती. दांभिक जरी मनी भरला, परी तो न कधी टिकला, व्यवहारे जगी विटला, अनुभव सर्वाहा. दांभिक ते काय म्हणावे गुरु, ते काय तारते कल्पतरू, ते अवघे पोट भरू, जाणावे श्रोते हो. संतत्व नाही मंदिरात, ऐश्वर्य नाही मठात, तोटा नाही ताब्यात, दांभिकाच्या श्रोते हो. दांभिकत्व हा मुलामा, जयन मिळे करिता सोंगा, कसबिनी ते मानणे गंगा, व्यवहार तैसाची. परोपरी प्रेमे हितगुज झाले, मनोमनी आनंदले, रात्रभरी सतसंगे रमले, अंतर्बाह्य भेटीने. ही संत मंडळी साक्षात्कारी, भक्ती साधनी चतुरी, परमार्थी नव्हती कुसरी, तैसे संत हे दोन्ही. संत योगी गजानन भेटाया आले काननी जान, समाचार आला आकोटी तेथून, गुराख्याच्या भेटीने. गुराखी सांगती सर्वांना, महामुनी गजानन भला, तेजोमय योगी आला नरसिंग स्वामीच्या भेटीला. पहाया दोन्ही योग मूर्तीला, गाव सारा लोटला, घेऊन हार नारळाला, जो तो लोटला काननी. या दोन्ही संतांची भेट, परमार्थी मोक्ष सुबट, वैभवी भक्ती नीट साधने होय संसारी. मुकुटमणी हे संत पावन, त्यांचे आशीर्वाद मिळता जाण. पतित हर्षती भक्ती करोन, ऐसी ख्याती पुराणी. तीच साधाया पर्वणी, जो तो आला दर्शनी. भाग्य ज्याचे त्या त्या देऊनी, संत निघाले तेथोनी. कित्येक झाले निराश, ज्यांना घडले नाही दर्शन. ते म्हणती आम्ही अभागी महान, कैसे दर्शन लाभेल हो. गजानन निघाले वायुगती, दर्यापूर नजीक शिवर ग्रामाप्रती. शिष्यासह ते येती दर्शन द्याया भक्ताला. चंद्रभागा जणू पंढरीची, पयोष्णी गंगा वराडीची. पावित्र्य तिचे वैभवाची, ख्याती महानती साची. वज्रभूषण महापंडित, त्याची ख्याती वराडात. महाभक्त तो तेथ भास्कराचा होता हो. त्या वाचोन ना त्या दैवत, इतरा तो तुच्छ मानत. अर्घ्य समयी त्या दिसत गजानन भास्करा ठाई. एक दोन का तीन, दर अर्घ्यात तेची निदान. मनी वाटले त्यासी जाण, आज भास्कर लोपला. हा मानवधारी नग्न योगी, का दिसतो माझ्या कर्मी. याचा अधिकार या मार्गी, भास्करा परी कैसा हो. गोंधळ झाला मनाचा, अर्घ्य देत राही साचा. ढळेना मेरू मनी विश्वासाचा, अर्घ्य देता भास्करा. जई देई अर्घ्यदान, ते घेई गजानन. तो चमत्कार पाहोन नेत्र त्याने उघडिले. समोरच्या वाळवंटाप्रती बैसली गुरुमूर्ती. ती होती भरली त्याच्या चित्ती, धावोनी धरी चरणात्या. धन्य धन्य भाग्य माझे, फळ द्याया पाठविले भास्कर राजे. काय वानू गुण तुझे, योगी राया या मुखे. ऐसे स्तवोनी पुष्प वाहिले, हार गळ्यात टाकिले. मन तेने प्रसन्न झाले, पंचारती ओवाळिता. प्रार्थना करोनी नमस्कारिले, वेद श्रद्धे मंत्रे स्तविले. गजानन पावन झाले, भक्ती श्रद्धा पाहता. आईने धरावे लेकराला, तेवी कवटाळिले वज्रभूषणाला. आशीर्वाद प्रेमे दिला, ज्ञान समृद्धी कारणे. केला तया ते उपदेश, ज्ञान मार्ग जावयास. त्याच्या घालवी दंभास, कर्मफल द्यावया. कर्म करोनी वेगळा, अर्पी फल घननिळा. पूर्वी तो जगदीश त्याचा चाळा, प्रसन्न ते सर्वदा. तुझी सत्य भक्ती जाणून, प्रसन्न झालो तपा कारण. भक्ती सदा रमवी मन, सन्निध स्मरता नित्यमी. कशाची न पडेल उणीव, अमर कीर्ती मिळेल वैभव. ध्यानी ठेव माझे बोल, आशीर्वादुनी निघाले. श्रीफलाचा प्रसाद त्याने ठेविला पूजेत, भक्ती वैभवा पावन ऐसी श्रेष्ठी सत्याची. महाराज आले शेगावात, पूर्वी नाव ज्याचे होते शिवगाव सत्य, तेथे पाटील घराणे कार्याप्रत दहा बारा ते होते. महाराज ना राहिले एका ठाया, फिरत राहिले गावोगावा, अकोला अकोट खामगावा मूर्तिजापुरी आनंदे. मारुतीच्या देवळात श्रावणमासी उत्सव सतत, गावीचे पाटील ते सतत भाग घेती आनंदे. यावेळी त्या उत्सवाचे अधिकारी खंडू पाटील साचे, सर्व भक्त हनुमंताचे उदार थोरते होते. खंडू पाटील तेथे दयाळू होते, अन्न अन्नदानात महत्व त्यात, त्यामुळे सर्व आवडते शेगावी त्या नित्यची. पाटील होते रुबाबदार, जरब होता सर्वांवर, कोणी न करी असत्य व्यवहार खंडू पाटला समोर हो. त्याच मंदिरात अचानक आले gajanan Maharaj, गेले न बंकटा घरी देख, काय बोलती त्या ते हो. साधू संन्यासी योगी यासी, बर्वे न एके ठिकाणासी, योग्य वाटे मंदिरासी, आत राहणे उत्सवा. पुढे पाहिन मन रमविता, येईन घरी बोलाविता, प्रेम ठेवी जाण घेता, आम्ही असू संन्यासी. हे तात्विक गुह्य गुज, आज सांगितले तुझ, गुप्त ठेवी हे राज, व्यवहारी सर्वदा. मी आहे नित्य जवळ, आठवी तेव्हा प्रेमे येईन, शंका न ठेवी निव्वळ, स्वार्थ साधावयाची ती. तुम्ही आहा प्रापंचिक, आम्ही संन्यासी ते देख, आम्ही न बर्वे तुम्हासवे, राहणे सांप्रत घरासी हो. गोसावी मच्छिंद्र जालंधर, सर्वश्रेष्ठा साधूवर, ते न राहिले बरोबर, प्रापंचिकाच्या घराते हो. प्रापंचिकाचे वगळोनी घर, राहते झाले काननी घोर, ध्यान धारणा निरंतर, वृक्षा तळीस ते करीती. रामदास महासंत शिवरायाचे हृदय होत, परी ते न राहिले महालाप्रत, गडावरती रमले ते. सज्जनगड वसविला त्यांनी, श्रीरामाचे दासत्व घेऊनी, कीर्ती अमर वैभवी तेनी, ठावे तुते सत्यची. याच विचारे ठेवी भावा, हट्ट क्रोध मनी न करावा, माझ्या शब्दा मान द्यावा, यात भाग्य तुझे तेरे. नाईलाजाने सांगे गजाननाला, कुठेही आपण राहता झाला, तरी आठव येता द्यावे दर्शनाला, तरीच धन्य जाणीजे. मारुती मंदिरी समर्थ आले, हर्षते सर्व झाले, जोम कार्याप्रती वाढले संत सहवासात. हर्ष झाला गावकऱ्यांना, भास्कर पाटील सेवेत रमला, सत्यतेत साधी हिताला, सेवा करोनी प्रेमाने. दासाची सेवा प्रमाण करोनी घेई गजानन, ऐसे मनी मानोन रंग घेतो सेवेचा. दास गणूने सांभाळिले, म्हणून हे शब्द रेखिले, कारणीभूत मजसी केले, हेची मना वाटते. असो भाविका प्रत वंदोन, अध्याय करीतो हा पूर्ण, सचिदानंद मानोन गजाननाला आळवितो. इति श्री गजानन भक्ती विजयामृते षष्ठमोध्याय गोड स्वरूपः. हरे नमः हरे नमः. गणगण गणात बोते.